तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग येतो म्हणजे न्यू बजरंग बॅंड नामपूर, म्हणजे त्या गाडीचं नवीनच काम आहे आणि नवीनच त्यांनी अ, या धंद्यामध्ये गाडी उतरवली. तर आज त्या गाडीचं काम अ, नामपूरला होतं आहे, म्हणजे जयशंकर बॉडी बिल्डर. तर अ, तिथं गाडीचं काम चालू आहे. तर आज आपण चाललो आहे नामपूरमध्ये आणि आपल्यासोबत विजू भाऊ पण आहे. विजू भाऊ संगर म्हणजे आमचे मोठे बंधू, तर ते सुद्धा आपल्यासोबत आहे. तर अ, विजू भाऊ, एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी.
तर लवकरच मित्रांनो आपल्या सेवेत अ, नवीन गाडी येणार आहे, न्यू बजरंग बँड नामपूरवाला. दरारा तर मोठाच होणार आहे. तर अ, लवकरात लवकर ओपनिंगची तारीख तुम्हाला डिटेलमध्ये सांगू आम्ही.
तर अ, विजय भाऊ मी सोबत चाललो. तर चला तर आता आपण डायरेक्ट नामपूरला जाऊन भेटू. तर ब्लॉग बघत राहा आणि तुम्हाला गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि हा मी तर आपण चाललोय आज नामपूर. तर नवीन गाडी आहे, तर अ, त्या गाडीचा आज ब्लॉग शूटसाठी तसं तर अ, तुम्हाला आपण दाखवणारच आहे. आणि अ, गाडी वगैरे एकदम भारी काम चालू आहे. नामपूरची गाडी नवीनच. तिथं गेलं तर तुम्हाला संपूर्ण नाव वगैरे सगळं काही सांगेल तिथं. तर अ, चला तर काय वेळ न करता आपण पटांगणात जाऊ. तर ब्लॉग बघ राहा, ब्लॉग आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी जसं तुम्हाला बोललो होतो का आपण चाललोय जयशंकर बॉडी बिल्डर, तर अ, तिथं आपण आलेलो आहे वर्कशॉपला आणि तिथं बघू शकता गाडीचं काम चालू आहे. तर अ, जवळ जाऊन बघूया आता गाडी न्यू बजरंग बँड नामपूरवाला. गाडीचं काम एकदम जबरदस्त झालेलं आहे. तर बेस किती आता मालक येताच आहे, तर मालक आले का आपण बघूया गाडी अ, चा किती बेस राहतील, काय काय सेटअप आहे त्यांचा. एकदम जबरदस्त काम. तर तुम्ही तशी गाडी वगैरे पाहिली, मी तुम्हाला गाडी दाखवली. आणि आपण अ, या गाडीचे ओनर म्हणजे किरण दादा. तर अ, किरण दादा आपल्यासोबत आहे आणि अ, त्यांना त्यांना जसं विचारलं आपण काय गाडीला बेस किती, तर ते गा- गाडीला सोळा बेसचं काम आहे आणि शार्पी वीस आहेत. गाडीचं काम एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये होते. तुम्ही तसं व्हिडिओमध्ये सगळं पाहिलं. तर अ, तुम्हाला गाडी वगैरे कशी वाटली ते नक्की सांगा. आणि तुम्हाला काहीतरी नवीन नामपूरवाला काहीतरी नवीन घेऊन येणार ती फक्त न्यू बजरंग बँड. आणि तुम्हाला जे पण अपडेट पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये गाडी पाहिजे तर न्यू बजरंग बँड तुम्हाला भेटेल आणि ती तुमच्या सेवेत लवकरच राहील. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ बोलणार आहे काय?
तर नमस्कार मित्रांनो, लवकरच आपल्या सेवेत नामपूरमध्ये काहीतरी नवीन धमाका घेऊन येत आहोत, न्यू बजरंग बँड नामपूरवाला. तर आपले हे होणार आहेत बँडचे.
काही दिवसात लवकरात लवकर ओपनिंग होणार आहे गाडीची. तर यावंच लागतं म्हणजे यावंच लागतं न्यू बजरंग बॅंड नामपूरवाला. तर लवकरच विजिट करा, आपली बुकिंग लवकरात लवकर चालू होणार आहे. तर बोला तुम्ही अर्धा कट करा.
तर तसा नंबर दिला आणि त्यांना असं गाणे म्हणायचं जसं राहतं त्याप्रमाणे चालतं गाणे म्हणायचं त्यांना, म्हणून ते फोनमध्ये असं.
किरण दादा दोन शब्द बोला.
तर गाडी वगैरे या गाडीला तुम्हाला सोळा बेस सोळा बेस आणि वीस शार्पी बघण्यासाठी भेटतील. आणि गाडीचं काम एकदम जबरदस्त आहे. नामपूरमध्ये काहीतरी नवीनच धमाकेदार घेऊन आले आपले किरण दादा आणि तुम्हाला काहीतरी नवीन लुकमध्ये बघायला भेटतच आहे. Jaishankar body builder and engineering work तर बघू शकता, एकदम जबरदस्त गाडी.
हे पाईप आहे, बाहेर बाहेर काढा बरं का.
शंकर बॉडी बिल्डर तर तिथं आपण चाललेलो आहे आणि इथं आपल्याला जवळपास जे जे तुम्हाला जर सांगितलं होतं तर आपले दादा तर आपले दादू दादा आपल्यासोबत आहे आणि स्वतः मालक आहेत ना, स्वतः मालक आहेत आणि गाडीचं काम एवढं सुंदर आहे आणि त्यांचं सोशल मीडिया नसल्यामुळं तर बरंच त्यांचं नाव पडलं. आणि शिवशाही बँड कापशी ती पण गाडी इथं बनल्या, बऱ्याचशा गाड्या म्हणजे फेमस बँड नामपूर ती पण इथंच बनलं होतं. तर त्यांची कलाकार टीम तर संपूर्ण टीम आहेत आणि त्यांना तसं बोललो का सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहिलं तर चांगलं राहील. तर तुम्हालाही जयशंकर बॉडी बिल्डर तसं तुम्हाला न्यू बजरंगमध्ये काम बघायला भेटलं तर तुम्हाला कसं काम वाटलं ते नक्की सांगा. तर तसं आपण संपूर्ण टीमशी भेटलो, जयशंकर बॉडी बिल्डर यांची मालकशी भेटलो आणि ह्या गाडीचे मालक किरण दादा आणि गणूभाऊ, तर गणूभाऊ आहेत आणि इथं विजूभाऊ, बोला एक दोन शब्द.
काय बोलू?
तर काही नाही, एकदम भारी जोडी आणि त्यांना सगळ्यांकडून हीच शुभेच्छा आहे त्यांच्या नवीन धंद्याला चांगलं शुभ लाभो किंवा चांगला प्रतिसाद भेटो आणि आपण तर आहेच तसं. आणि गाडी एवढी जबरदस्त बनवली किरण भाऊनी गणूदादांनी मिळून, तर गाडी वगैरे कशी वाटली नक्की सांगा आणि भेटूया लवकर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.